भिवंडी नगरीत आंबेडकरी युवा भिवंडी संविधान दिवस साजरा करण्यात आला आणि या संविधान दिवस पद्मश्री अण्णासाहेब जाधव शाळेपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला फुलमाल्य अर्पण करून इथून संविधान गौरव बाईक रॅली काढण्यात आली. ही बाईक रॅली पद्मश्री अण्णासाहेब जाधव अंजूर फाटा ते अण्णाभाऊ साठे नगर होऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला फुलहार करून कापआळी इथे अर्धाकृती पुतळ्याला फुलहार केले आणि महानगरपालिकेच्या प्रांगणातल्या पूर्णाकृती पुतळ्याला फुलहार केला आणि संविधान गौरव बाईक रॅली संपन्न झाली. आणि इथे उपस्थित RPI एकतावादी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष व नगरसेवक विकास निकम, युवा नेता रितेश जाधव, युवा नेता सिद्धार्थ गोरे, अध्यक्ष विक्की आहिरे, उपाध्यक्ष चांद मोरे, सचिव प्रकाश सकपाळे, राकेश वाघमारे, मंगेश जाधव, नितीश गायकवाड, रवी चव्हाण, सागर साठे, नितीन वाघमारे, सचिन गायकवाड, नंद आहिरे उपस्थित होते.
आणि आज भिवंडीमध्ये संपूर्ण युवा भारत आंबेडकरी युवा यांच्या वतीने बाईक रॅलीच्या माध्यमातून संविधान दिनाचा एक चांगला संदेश देण्याचं काम आज युवांच्या वतीने होत आहे आणि संपूर्ण भिवंडीवासियांना आज संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
दिन गौरव रॅली बाईक आयोजित केली आहे. हे नवं वर्ष आहे. भिवंडी शहरामध्ये आंबेडकर युवा ही चांगल्या प्रकारे संविधानाची जागृती करत आहे आणि प्रत्येक एरियामध्ये संविधान बाईक गौरव बाईक रॅली ही पद्मश्री अण्णासाहेब जाधव या शाळेतून सुरू होते. ते आपला बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा डॉक्टर आंबेडकर चौक इथं संपन्न होते. तरी भिवंडीमधील सर्व भीम अनुयायी व भिवंडीचे सर्व नागरिक या रॅलीमध्ये सामील होतात. मी आंबेडकरी युवाच्या वतीने सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम तर सर्व भारतवासियांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. गेले 9 वर्षापासून भिवंडी शहरातील आमचे सर्व तरुण युवक गेले 9 वर्षापासून संविधान दिन अतिशय जोमाने साजरा करत आहेत.
भिवंडी शहरामधून रॅली काढून खऱ्या अर्थाने संविधानाची जनजागृती या तरुणांच्या माध्यमातून भिवंडी शहरामध्ये केली जात आहे. प्रत्येक वर्षी आंबेडकरी जे युवा आहे त्याचे अध्यक्षपद हे प्रत्येक युवकाला दिलं जातं एरियामधलं. जसे की आता विकास आहिरे आहे अध्यक्ष आणि त्याच्याबरोबर सगळ्यांचा प्रकाश असेल, मंगेश असेल, रवी असेल, नितेश असेल, सर्व तरुण जे आंबेडकरी विचारधारेचे सर्व तरुण आहेत ते ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन सर्व जाती धर्मातील लोकांना संविधानाची जनजागृती घडवून आणत आहेत. जसे की आपल्याला माहीतच आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1949ला भारतीय राज्यघटना ही स्वाधीन करून खऱ्या अर्थाने हा संविधान दिवस लागू झाला आजच्या दिवशी. आणि त्यामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व जाती धर्मातील लोकांना समान अधिकार दिलेले आहेत. स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय अशा मूलभूत अधिकार देखील बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला दिलेला आहे. आणि या संविधानाची खऱ्या अर्थाने जनजागृती व्हावी. आपण पाहतो की ज्याप्रमाणे संविधानाबद्दल लोकांना माहीत असायला हवं त्याप्रमाणे आपल्या देशामध्ये किंवा महाराष्ट्रात तेवढी माहिती नाही आहे. खऱ्या अर्थाने इथं शोकांतिका आहे, परंतु आनंदाचं हे क्षण पण आहे की शासनाच्या माध्यमातून आज शाळामध्ये देखील कार्यक्रम घेतले जात आहेत, परंतु ते खरे आंबेडकरी विचारधाराचे तरुण आहेत ते अशा प्रकारे एकत्रित येऊन संविधानाविषयी जनजागृती घडवत आहेत. आणि आज सर्वांसाठी आपल्या देशाचा खरं तर सर्वात मोठा सण आहे असं मानलं जाईल, कारण का संविधान हे आपल्याला आजपासून या ठिकाणी मिळालेलं आहे. त्याच्यामुळे संविधान दिवस संपूर्ण देशामध्ये साजरा होत आहे. मी आमच्या तरुणांना, आंबेडकरी युवाच्या सर्वच पदाधिकारी असतील, सर्व भिवंडी शहरातील तरुण असतील, त्यांना मी धन्यवाद देतो की असंच आपण गेले 9 वर्षापासून हा कार्यक्रम करत आहात. असेच पुढे देखील हा कार्यक्रम चालू होऊन सर्व जाती धर्मातील लोकांना, युवकांना एकत्रित घेऊन आपण संविधानाची जनजागृती करावी असं या ठिकाणी मी बोलतो आणि सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.